आहे. रात्री केशवराव भोसले नाट्यगृहाला जे आगीचं तवंड झालं, त्यासाठी आपण कोल्हापूर महानगरपालिकेचे चीफ ऑफिसर साहेब यांच्याशी आपण दोन शब्द बोलतोय. त्यांनी ज्या पद्धतीनं आजची आगीवर ज्या पद्धतीनं नियंत्रण घेतलं, आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन ज्या ताकदीनं आग विझवली, त्यांच्या आत्मविश्वास देऊन त्या ज्या पद्धतीनं त्यांनी जी आग विझवली, त्यांच्याशी आपण बोलतोय. नमस्कार साहेब, आगीबाबत जरूरची माहिती द्या.
नमस्कार. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये जी काल आग लागली होती, आम्हाला 9:30 वाजता कंट्रोल रूमला फोन आला होता. थोडंसं स्ट्रक्चर आणि आगीचं स्वरूप आम्हाला फोनवरनं कळालं होतं. त्याप्रमाणे आपण 6 फायर टेंडर, त्यानंतर 1 टर्न टेबल लॅडर आणि 2 रेस्क्यू टेंडर आणि 70 जवान आम्ही घेऊन इथं तैनात झालो. मग थोडंसं स्ट्रक्चरचं जुनं स्ट्रक्चर असल्यामुळे थोडंसं आम्हाला आत एंट्री करता येत नव्हती, तरी आम्ही बाहेरच्या बाहेर ते विझवायचा प्रयत्न केला व 12:15 वाजता आपण ह्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. ह्याच्यामध्ये माननीय कमिशनर मॅडम व प्रशासक व कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार आपण इतर महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या गाड्या बोलवून घेतल्या होत्या. आपल्याला MIDCची गाडी आली होती, फायर ब्रिगेडची, एअरपोर्टची गाडी आली होती आणि इतर नगरपालिका आणि सांगली कुपवाड नगरपालिकेची पण गाडी आली होती. त्यांनी पण आम्हाला मोलाचं साथ दिली. त्याच्यामध्ये आपण भरपूर वाचवायचा प्रयत्न केला. हेरिटेज बिल्डिंग असल्यामुळे थोडंसं आम्हाला वेळ झाला. म्हणजे आम्हाला जो कालावधी आम्ही जे एक्सेप्ट केला होता त्याच्यामध्ये आम्ही लवकरात लवकर आगीवर नियंत्रण मिळवलं असतं, परंतु स्ट्रक्चर जुनं असल्यामुळे थोडंसं वरून कोलॅप्स होत होतं, त्यामुळे थोडंसं आम्हाला त्याच्यामध्ये थोडंसं रिस्ट्रिक्शन्स आले होते, म्हणून आम्हाला ती 12:15 वाजता आम्ही ती आग आटोक्यात आणली. सदर ठिकाणी महानगरपालिकेचे सर्व प्रशासकीय अधिकारी, स्वतः कलेक्टर साहेब, कमिशनर मॅडम या आगीवर नियंत्रण करण्यासाठी आम्हाला इन्स्ट्रक्शन देत होते. त्याप्रमाणे आम्ही ती आग आटोक्यात आणली.
जीवितहानी आणि कुणाला धोका वगैरे काय झाला नाही?
ह्याच्यामध्ये कार्यक्रम तर चालू नव्हता, कार्यक्रम बंद होता, त्यामुळे जीवितहानी वगैरे काही नाही आहे. जी काय आहे ती वित्तहानी झालेली आहे महानगरपालिकेची. त्याचा आम्ही आता शहानिशा करून आपण पुढील जे काय त्याची डागडुजी असेल किंवा हे असेल ते माननीय प्रशासक सेवा प्रशासकीय मार्फत होऊन जाईल.
धन्यवाद सर, अतिशय खूप आणि महत्त्वाची बातमी दिल्याबद्दल मी आपला धन्यवाद आहे.
Thank you, thank you.